लास्ट टायम तुमी सगळ्या आमदारांक समज दिल्ली न्हू, परत सेम आमदार परत उलोवपाक लागले.
भाजप गोवा अध्यक्ष दामू नाईक यांनी सर्वांना जबाबदारीनं वक्तव्य करण्याचं आवाहन केले आहे.
तुमी ह्या फावटी तांकां परत समज दितले?
बेजबाबदार वक्तव्यांमुळे फक्त प्रतिवादाला वाव मिळतो, असे ते म्हणाले.
एक आसा की केन्ना केन्नाय लोकशाहीन पत्रकार जेन्ना पत्र प्रश्न विचारता जाल्यार तात्काळ करून तें उत्तर वता आनी केन्ना केन्नाय स्लीप ऑफ टंग जाता.
रमेश तावडकर आणि गोविंद गावडे हे दोघेही गोव्याच्या विकासासाठी काम करत असून त्यांच्यात कोणतेही मोठे मतभेद नाहीत, असे त्यांनी स्पष्ट केले. प्रेम आहे तिथे रागही असतो, असे सांगत त्यांनी विषयाची उकल केली.
जबाबदारीन वागप आनी जबाबदारीन स्टेटमेंट करप हें तितलेंच.
लास्ट टायम तुमी सगळ्या आमदारांक समज दिल्ली न्हू, समज दिता आसतना आतां परत सेम आमदार परत उलोवपाक लागले. तुमी ह्या फावटी तांकां परत समज दितले?
एक आसा की केन्ना केन्नाय लोकशाहीन पत्रकार जेन्ना पत्र प्रश्न विचारता जाल्यार तात्काळ करून तें उत्तर वता आनी केन्ना केन्नाय स्लीप ऑफ टंगूय जाता. जबाबदारीन वागप आनी जबाबदारीन स्टेटमेंट करप हें तितलेंच गरजेचें आसा. आनी मागीर तो चुकीचो स्टेटमेंटा लागून उलटो दुसरो आसा तो मागीर परत कावंटर आनी स्टेटमेंट काडटा. तो कावंटर काडटकीर ते कावंटर काडटा आनी अशें जाता की जणू काय हे सगळे दोगीय दुस्मान म्हणून. हे दोगूय देश गोंया खातीर वावुरता, गोंय लोकां खातीर वावुरतात आनी त्या खातीर एका पार्टीन आशिल्ले हातून भितर तूं तूं मे जालें ताजो येदो व्हडलो हें आसा तशें कांयच ना.
सो आतां प्रश्न मिटलो न्हू आतां?
पण सर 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 पण पण
भारतीय जनता
आतां दोगांचो प्रश्न मिटलो.
पण सर सदांच भांडणां ह्या दोगांचीच कित्याक आसता तुमच्या पार्टीन? तवडकर आनी गावडेचीच कित्याक भांडणां आसता, बाकी कोण ना?
पडटले पडटले.
लास्ट टायम पण हेच ह्या दोगां दोगांचोच इशू आशिल्लो न्ही.
कांयच कांयच भांडण ना. मोग मोग आसा थंय राग आसता.
मोग आसता ते राग आसता काय चडच राग.